पक्षाच्या वतीने आज निफाड येथील तहसीलदार यांना मौजे देवगाव, तालुका निफाड येथील गोरगरीब दलित आदिवासी बांधवांना घरकुल मिळावे म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज समक्ष भेटून निवेदन सादर करण्यात आलं. मौजे देवगाव येथे राहणारे हे सगळे गोरगरीब कुटुंब आहे. परिसरामध्ये मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. 50-60 वर्षापासून त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाच्या जागेवर हे वास्तव्य करून राहत आहे, परंतु त्या ठिकाणी सगळ्या गैरसोय आहे आणि म्हणून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे की त्यांना शासनाच्या मार्फत ताबडतोब घरकुल उपलब्ध करून द्यावे. या मागणीचं निवेदन माननीय तहसीलदार नायकवडे यांना आपल्या पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे. अतिशय सकारात्मक या ठिकाणी चर्चा झालेली आहे आणि सगळ्या नागरिकांना न्याय द्यायचं, त्यांचं घरकुल उपलब्ध करून द्यायचं आश्वासन देखील माननीय तहसीलदार नायकवडे साहेबांनी दिलेलं आहे. आम्ही त्यांचं पक्षाच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि आभार मानतो की त्यांनी लवकरात लवकर मौजे देवगाव येथील आमच्या समस्त नागरिकांना घरकुल उपलब्ध करून द्यावे, ही आमच्या त्यांच्याकडे मागणी आहे.
फोटो घेतले का? फोटो घ्या.